मित्रांनो नमस्कार. आज पंधरा ऑगस्ट आणि आपला स्वातंत्र्य दिन. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपला देश स्वतंत्र झाला आणि आ किती वर्ष झाले आपण स्वातंत्र्यामध्येच आपण आहोत, आहे की नाही? स्वातंत्र्य आहे, स्वातंत्र्य आहे, देश आमचा स्वतंत्र झाला. <laughs> स्वातंत्र्य सर्व काही बोलण्यासाठी आहे. आज सोशल मीडियावरती तर खूप काही आहे असो, परंतु आपलं स्वातंत्र्य जे काही आहे ते आपल्या चांगल्या गोष्टी आपल्यासोबत घ्यायला पाहिजेत. देश स्वतंत्र होण्यासाठी बलिदान एकोणीस अठराशे छप्पन सालापासून चालू चालू आहे मित्रांनो. म्हणजे भरपूरसे तिथून चालत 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 हे एकोणीसशे सत्तेचाळीसपर्यंत कित्येक जणांनी आपली आहुती दिलेली आहे देश स्वतंत्र होण्यासाठी. आणि हे देशासाठी सुद्धा आपलं कर्तव्य आहे, ते आपण करायचं आहे. आम्ही एक सुरक्षा रक्षक आहोत आणि आमचं कर्तव्य आहे, आम्ही ज्या ठिकाणी आम्हाला अलोकेटेड केलेलं आहे त्या ठिकाणी आम्ही इमाने इतबारे ड्युटी करणे हेच आमचं कर्तव्य आहे आणि तेच आपले देशसेवासुद्धा आहे मित्रांनो. आपण आपल्या फक्त कंपनीपुरतंच नाही तर येता जाता आपल्याला ज्या काही घटना घडत असतात आणि तिथे मदत आपली लागत असते, तिथे मदत आपली सुरक्षा रक्षक करतात, म्हणून ही देशसेवा आहे मित्रांनो. देशसेवेमध्ये समर्पण आपण सर्वांनी होऊया आणि या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो कशात मजेत ना? अहो असायलाच पाहिजे. मित्रांनो आमचे एक मित्र आहेत अरविंदजी आणि त्यांनी एक कविता केली. असंच चर्चा करता करता ते सुद्धा एक कविता बनवतील किंवा बनवत असतील असं मला वाटलंसुद्धा नव्हतं. आणि त्या व्यक्तीने बऱ्याचशा चांगल्या चांगल्या कविता बनवल्यात. <clears throat> त्यातली एक थोडीशी मी आपल्याला काही चार ओळी जरा ऐकवतोय पहा. तेरी दुनिया में जी कर, तेरी दुनिया में जी कर जी भर गया, तेरी दुनिया में जी कर जी भर गया, नई दुनिया बना दो ना मेरे लिए, अपनों ने लगाया है, अपनों ने लगाया है चेहरे बहुत, असली चेहरा न जाने कहाँ छुपा गया, असली चेहरा न जाने कहाँ छुप गया, कब तलक कब तलक मैं ये शिकवे शिकायत करूँ, कब तलक मैं ये शिकवे शिकायत करूँ, नई दुनिया बना दो ना मेरे लिए. अशी खूप छान अशी अजून बरेचसेच आहे त्याच्यामध्ये. आणि अशा भरपूरशा अशा कविता करणं एक छंद असतो आणि खरोखरच ही एक आगळी वेगळी आहे ती भाषाशैली आणि ते जमणं. काही शाहीर असतात, काही कविता लिहितात, काही स्टोरीज लिहितात, बरेचसेच आपले सुरक्षा रक्षक हे याच्यामध्ये आहेत आणि इतरही लोक असे आहेत हे आमच्यासोबत काम करणारे, आपले काय सुरक्षा रक्षक नाही आहेत, एक वेगळ्या कंपनीमधले काम करणारे व्यक्ती आहे आणि ते फार सुंदर लिहितात, त्यांचा अनुभव छान आहे त्यांनी लिहिलेलं. तुम्ही म्हणत असाल की आपला विषय कुठं राहिला, हां चला जाऊया आपल्या विषयाकडे. तर मित्रांनो, असाच हा जो आपला विषय आहे युनिफॉर्मबाबतचा. आणि मागील काही एक दिवसापूर्वी आपण पाहत असाल की रात्रीच लाड साहेबांनी जो मेसेज, जो व्हिडिओ मेसेज सर्वत्र जो काही ऐकला सर्वांनी, त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की कामगार मंत्री महोदयांना आम्ही विचारणा केली असता त्यांनी जो काही आपला युनिफॉर्म आपण कोबरा सिक्स्टी सिक्स <clears throat> ह्या नंबरचा गृह विभागाकडे पाठवला होता तो गृह विभागाने नाकारण्यात आलेला आहे. अशी संपूर्ण आता माहिती त्यांनी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना दिलेली आहे. सर्व सुरक्षा रक्षक बराच वेळ म्हणजे कालच माझ्याशी संपर्क करत होते आणि <clears throat> म्हणूनच काल मला काही व्हिडिओ बनवता नाही आला, कारण रात्री बारा साडेबारापर्यंत ते बनवणं आणि मन कुठं तर थोडंसं <clears throat> खचल्यासारखं प्रत्येकाचं झालं, प्रत्येकजण दुःखी झाले आणि आता पुढे काय होणार आणि प्रत्येकजण तो प्रश्न विचारत होते मेसेजद्वारे, कॉल करून तोच मेसेज होता. मित्रांनो, मी तुम्हाला एक परत एक वेळ सांगतो, मी मागेसुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे आणि हा ठाम विश्वास मी आपल्यासमोर ठेवतोय की युनिफॉर्मचा जो कलर आहे, जो आपला युनिफॉर्म हा बदल जो आहे तो होणार म्हणजे होणार आणि शंभर टक्के होणार, यातलं तीळ मात्र शंका नाही. ते कसं होणार, काय होणार, थोडीशी वेळ आहे त्या गोष्टीसाठी, परंतु होणार हे नक्की. मित्रांनो, आपण जो काही मेळावा आयोजित केला होता त्या मेळाव्यामध्ये सुद्धा मी आपल्याला हेच आश्वस्त केलं होतं की आपला युनिफॉर्म हा बदल होणार, नक्की होणार. त्या अनुषंगाने अश्विनीताईंनी उपोषण ज्या ठिकाणी <clears throat> केलं त्या उपोषणामध्ये कामगार मंत्री महोदयांनी येऊनसुद्धा आश्वासन दिले की आपण बैठक घेऊ. त्या अनुषंगाने सर्व संघटना प्रतिनिधी त्या बैठकीमध्ये उपस्थित होते. एक हाती मंजुरी त्या आपल्या युनिफॉर्मसाठी सर्वांनी केलं. कामगार मंत्री महोदयांनी सुद्धा त्याला मान्यता दिली आणि ते गृह विभागाकडे गेलं. ठीक आहे ना, काय हरकत नाही. गृह विभागाकडे गेल्यानंतर आमच्या सुरक्षा रक्षकांच्यामध्ये सुरक्षा रक्षकांच्यामध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण झालं की काही संस्था आहेत काय जी गृह विभागाशी संलग्न आहेत आणि त्यांनी ह्याच्यामध्ये हस्तक्षेप केला असेल काय, काही संघटना प्रतिनिधींनी संघटना जे काय आहेत त्यांनी काय केले असेल काय. मित्रांनो, आपण फक्त ऐकतोय आणि इतरस्त चर्चा करतोय, परंतु आपल्याकडे असा ठोस पुरावा काही नसतो, कोणतीही गोष्ट आपल्याला माहिती नसते. आता ज्या अर्थी तेवीस जुलैला बैठक झाली त्यावेळेस संघटना प्रतिनिधी सर्वजण होते, तिथे कोणी विरोध केला हो? <clears throat> कोणीच नाही. जेवढे संघटना प्रतिनिधी त्यावेळी उपस्थित होते त्या सर्वांनी एक हाती सर्वांचा हात वरती करून मंजुरी दिली ना. मग कोणाच्या चेहऱ्यावरती दिसत होतं? नाही. कोणी असं बोललं? नाही. कोणी असं तिथं म्हटलं? नाही. मग आहेतच किती संघटना त्या ठिकाणी? तर सर्वत्र सर्व संघटना, मला वाटतं मुंबईमधल्या संपूर्ण संघटना तिथे उपस्थित होत्या, जवळजवळ <clears throat> सर्व संघटना प्रतिनिधी त्या ठिकाणी होते. मग विरोध केला कोणी मित्रांनो? कोणी विरोध पाठीमागून काही केला असेल काय, असे कोणाची शंका असेल? मित्रांनो, ह्या सर्व काही गोष्टी आपण लक्ष नका देऊया. काही तर एक मेसेज व्हॉट्सअपवरती होता की पंचवीस संघटनांनी विरोध केला या सर्व काही गोष्टीला. मित्रांनो, असा मेसेज कृपया करून कोणत्या ग्रुपवरती व्हायरल करू नका. <clears throat> आपण काय करतो माहिती आहे, जो मेसेज येतो तो आपण फॉरवर्ड करतो. मी मागेसुद्धा सर्वांना हात जोडून नम्र विनंती केली होती, कोणताही मेसेज आपल्यापर्यंत आला असेल तर तो पहिला व्यवस्थित समजून घ्या. समजत नसेल तर ज्यांनी पाठवलं ना त्याला चार प्रश्न विचारा की बाबा रे, हे तू काय पाठवलेस, कशाबद्दल आहे, काय आहे आणि याची खरीखुर माहिती काय आहे ते आम्हाला थोडीशी मिळेल काय? आम्ही काय करतो, काही नाही करत. मेसेज कुणाचा दुसऱ्याचाच असतो. म्हणजे आजकाल जे पत्रकार आहेत ना, बरं आहे का, पत्रकार म्हणजे <clears throat> मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे साहेब यांना विचारणार, साहेब ते राष्ट्रवादीमध्ये असं असं चाललं. अरे राष्ट्रवादीचं आणि मनसे हे दोन वेगवेगळे आहेत. मनसेचे अध्यक्ष वेगळे आहेत, राष्ट्रवादीचे अध्यक्ष पक्षांचे त्यांचे वेगळे आहेत. ते त्यांच्या पक्षाचा विचार करणार, हे यांच्या पक्षाचा विचार करणार, हे यांच्या पक्षाच्या आयडिओलॉजीप्रमाणे चालणार, ते त्यांच्या पक्षाचे त्याच्यामध्ये चालणार, त्याच्यामध्ये काय असेल तर त्यांचं ते बघणार. मग ह्यांना कशाला प्रश्न विचारायचा, बरोबर आहे की नाही? म्हणजे असं कोणी काहीतरी चुकीचं ग्रुपवरती मेसेज टाकतं आणि प्रश्न मग आम्हाला विचारले जातात. आता आम्ही काय सांगणार सांगा मित्रांनो त्याच्यामध्ये, बरोबर आहे की नाही? या गोष्टी क्लिअर करूया. आणि मागे सुद्धा मी तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही टेन्शन घेऊ नका मित्रांनो, कोणत्याही गोष्टीचं आपण टेन्शन घेऊ नका, दुखी होऊ नका. लढा हा आपला मागे सुद्धा आपण बोललो की इथंपर्यंत नाही आहे, संपलेला नाही आहे, लढा द्यायचा आहे.
संघटना प्रतिनिधींशी मी चर्चा चालू आहे, प्रत्येकाशी फोनवरती बोलणं चालू आहे, प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं सर्व काही गोष्टी सांगते. आणि आपण जो आपल्या सुरक्षा रक्षकांना मागीलच व्हिडिओमध्ये ज्यावेळेस याची कुणकुण थोडीशी लागली होती त्याच वेळेस मी शुक्रवारी तो व्हिडिओ बनवला होता आणि आपल्या सर्वांना सांगितलं होतं की आपण पुन्हा एक वेळ सर्व आमदार साहेबांच्याकडे जायचं आहे. जे जे आपल्या मतदारसंघामधले आहेत त्या मतदारसंघामधल्या प्रत्येक आमदारांच्याकडे जायचं आहे, प्रत्येकांना पत्र द्यायचं आहे. आता त्या पत्रामध्ये मात्र एक निश्चित आपण हे केलं होतं की कुणाला द्यायचं आहे, गृह मंत्रालयामध्ये, आणि त्यांना काय सांगायचं आहे गृह मंत्रालयामध्ये देऊन गृह विभागाशी द्यायचं आहे. ते गृह विभागाला दिल्यानंतर त्याच्यामध्ये जो काय आमचा कपडा युनिफॉर्मचा जो काही विषय आहे कामगार मंत्री महोदयांनी जे पाठवलेला आहे तो लवकरात लवकर मंजूर करण्यात यावा. आता ह्याच्यामध्ये फक्त एकच ॲड करायचं आहे की मित्रांनो, देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे सर्वांनी मागणी करायची आहे, सर्व आमदार साहेबांना वगैरे, की बाबा सर्व साहेब <clears throat> आमची एक बैठकच आयोजित करा, त्याच्यामध्ये आपले कामगार मंत्री महोदय आणि गृहमंत्री या सर्व काही डिपार्टमेंट दोन्ही एकत्र येतील आणि एकाच वेळेस जो काही तो निर्णय लावून टाकतील. युनिफॉर्मबाबतचा जो कलरबाबतचा विषय आहे त्या विषयामध्ये हा मग तो पॅटर्न गृहविभागाने असं काय केलं असेल की बाबा तो इतर कोणत्या डिपार्टमेंटशी लग्न आहे का? आता आपण जेवढी आपल्याकडं माहिती आली होती, जो काय पॅटर्न घेतला होता आणि लक्ष्मण भोसले साहेबांनी तो पॅटर्नमध्ये सर्व काही माहिती दिली होती की हे जे सगळे पॅटर्नचे कोडवर्क सगळे सगळे होते <clears throat> तो एकच असा पॅटर्न जो कलर होता की त्याच्यावरती कोणता कोड नव्हता आणि ज्यांच्याकडून आपण घेतले होते उपलब्ध झालं होतं तो त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये तर त्याचं काय आहेच नाही आहे, त्या कोडवर्कमध्ये कुठल्या कुणाला नाहीच आहे ते असं. मग असं का केलं त्यांनी? अशी कोणत्या स ह्याला दिलेले आहे काय वर्दी युनिफॉर्म? एकूण चार पॅटर्न होते त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे. आता एकाच ह्याच्यावरती त्यांनी आक्षेप घेतलेला आहे, दुसरे अजून आहेत ना <clears throat> आणि इतर गोष्टी भरपूरशा आहेत, परंतु युनिफॉर्म बाबतचा जो काही विषय आहे तो आता विषय गृह मंत्रालय आणि कामगार मंत्री या दोन्ही एकत्रित बसून आता तो विषय संपवला पाहिजे. आणि हा विषय फार मित्रांनो चालत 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 पुढे चाललेला आहे. काही आमचे सुरक्षा रक्षक इतके तीव्र असे म्हणजे प्रतिक्रिया त्यांची येणं सुरुवात झालेली आहे आणि कामगार मंत्री महोदयांनी असं का केलं असेल? मित्रांनो, तुम्हाला मी सांगतो की कामगार मंत्री महोदयांनी आपल्या सर्व काही बैठक आयोजित केली, त्या बैठकीमध्ये त्यांनी पॉझिटिव्ह सर्व काही गोष्टी घेतल्या. मग ते असे वेगळे कसे काय असते? त्यांच्या पद्धतीनं त्यांनी जे काही केलं ते त्यांच्या आधिपत्याखाली होतं, त्यांनी केलं ते. आता ते गृहविभागाकडे गेल्यामुळे गृह विभागाला त्याच्यामध्ये ते काय आढळलं नेमकं आणि कशामुळे काय झालं ते त्यांनी कामगार विभागाला कळवलंच असणार आहे मित्रांनो. आणि ते कामगार विभागामध्ये त्याच्यावरती नंतर सर्व काही गोष्टी चर्चा होऊन मग कामगार मंत्री महोदय अश्विनीताईंना बोललेत की आपण बैठक आयोजित करूया, नेक्स्ट पुढची बैठक आयोजित करू, त्याच्यामध्ये आपण निर्णय घेऊ. <clears throat> पण आता सुरक्षा रक्षकांचं असं मत आहे की गृह विभागामध्येच ते बैठक आयोजित करावी आणि कामगार विभाग त्याच्यामध्येच एकत्रित येऊन त्याच ठिकाणी निर्णय निर्णय घ्यावा. म्हणूनच आपण सर्व आमदार साहेबांच्याकडे जायचं आहे, लिखित स्वरूपामध्ये पत्र घेऊन जायचं आहे, त्यांना पत्र द्यायचं आहे आणि त्यांना सांगायचं आहे की तुमच्या पत्रावरती, आपल्या ह्याच्या पत्रावरती आहे ते एक कव्हरिंग लेटर बनवून तुम्ही देवेंद्र फडणवीस साहेब यांना ते त्या डिपार्टमेंटला पाठवायचं आहे. त्यांना विनंती करायची की साहेब आमच्या ह्या विषयावरती आपण बैठक आयोजित करावी. मित्रांनो, मग हे तीव्र जे आपले सुरक्षा रक्षक झालेत, हे इतके सुरक्षा रक्षक आता संपूर्ण महाराष्ट्रामधून त्यांच्या प्रतिक्रिया यायला सुरुवात झालेली आहे. ते म्हणतायत की कामगार मंत्री महोदय भारतीय जनता पार्टीचे, गृहमंत्री भारतीय जनता पार्टीचे, मग एकाच पक्षाचे हे दोन डिपार्टमेंटसुद्धा असूनसुद्धा याच्यामध्ये असं का झालं? मित्रांनो, ह्या ह्याच्यामध्ये आता त्यांचाही काही दोष नाही आहे, परंतु सुरक्षा रक्षकांचं फार वेगळं मत आहे आणि त्यांनी असं तीव्र आता त्या सगळ्या काही गोष्टी पुढे या लागलेल्या आहेत. सुरक्षा रक्षकांच्या फोन करून सुद्धा बोलतायत की साहेब आम्ही आता ह्या मतदानावरती सुद्धा म्हणजे मतदान करायचं की नाही करायचं हे सुद्धा आम्ही आता ठरवायला पुढे घेतलेलं आहे की बाबा रे आता काय करायचं, आमचं जर लोकप्रतिनिधी ऐकत नसतील आणि गृहमंत्री जर ऐकत नसतील तर आम्ही त्यांचं कशाला ऐकायला पाहिजे? ते आमच्याकडे मतदान मागायला आल्यानंतर आम्ही ऐकणार का त्यांचं? बिलकुल ऐकणार नाही. आमचंच ते ऐकत नाही तर त्यांचं का म्हणून आम्ही ऐकायचं? आणि असं करता करता सुरक्षा रक्षक, त्यांचे कुटुंब, त्यांचे नातेवाईक असं जर पाहिलं तर मित्रांनो आपले सुरक्षा रक्षक महाराष्ट्रामध्ये काही कमी आहेत का? आणि असं जर चित्र झालं तर मग काय? मग याच्यावरती सरकारला विचार करणं जरुरीचं आहे. म्हणूनच आपला हा व्हिडिओ मंत्री महोदयांच्यापर्यंत आणि गृहमंत्र्यांच्यापर्यंतसुद्धा जावा, त्यांनी तो पाहावा आणि ही जी सुरक्षा रक्षकांच्या वतीने ही जी कळकळ आहे आपली ती थोडीशी ऐकायला पाहिजे. मग परत एक वेळ आपण सर्वांनी जो आपला जे काही गोष्ट आपण हातामध्ये घेतल्या ज्या सुरक्षा रक्षकांनी, ते मागे नाही हटायचं आहे, ते चालूच ठेवायचं आहे, ते प्रक्रिया चालूच ठेवायची, बंद नाही करायची, ते कंटिन्युटी आपल्याला चालू ठेवायचे. ज्या ज्या आता प्रत्येक जिल्ह्यामधले नाशिकमधून आलं, तुमचं पुण्यामधून आलं, मुंबईमधून आलं आणि कोणत्या कोणत्या जिल्ह्यामधून आलेत, बरेचसेच आणखीन दोन तीन जिल्ह्यामधले सुद्धा आलेले आहेत. नंदुरबारचा पण आहे, धुळ्याचे पण मला वाटते आहे.
कोल्हापूरचे पण पत्र आलं, बरोबर आहे. सांगली आणि सांगली, सातारा आणि इतर काही जिल्ह्यामधले असतील, नागपूर आणखीन काही जिल्ह्यामधले सुरक्षा रक्षक ते आपल्या त्यांनीसुद्धा आपल्या प्रत्येक मतदारसंघामधल्या आमदार साहेबांच्याकडे जायचं आहे. त्यांना तीच विनंती करायचं आहे की गृह गृहमंत्र्याकडे आमची जी काही युनिफॉर्मबाबतची जी बैठक आहे ती बैठक आयोजित करावी आणि त्या बैठकीमध्ये हा जो काही निर्णय आहे तो निर्णय लागला पाहिजे. मित्रांनो, परत एक वेळ मी आपली नम्र विनंती करतो, सुरक्षा रक्षक खूप भयंकर असे ॲक्च्युली चॅनलवरती येऊनसुद्धा आम्ही असं बोलणार साहेब म्हणतायत आणि त्यांची नाराजी स्वाभाविक आहे, सर्वांचीच नाराजी आहे मित्रांनो, की लोकप्रतिनिधी जर आपल्या मदत जर करत नसतील तर आम्ही त्यांना मदत का करायची असा प्रश्न पडणं सा सा सामान्य जनतेला पडतो, तसाच आम्हालासुद्धा पडलेला आहे मित्रांनो. आणि आपले सुरक्षा रक्षक म्हणून नाराज आहेत, ती नाराजी त्यांची जर दूर करायची असेल तर शासनाने आपल्या ज्या काही सुरक्षा रक्षकांचा जो प्रश्न आहे युनिफॉर्मचा तो तत्काल आणि लवकरात लवकर त्याचा निवाडा करून योग्य ते निर्णय आमच्या सुरक्षा रक्षकांना द्यावा अशी विनंती. काही सुरक्षा रक्षक आपल्या मुख्यमंत्री महोदयांनासुद्धा भेटणार आहेत, त्यांनासुद्धा भेटतील. आणि मित्रांनो, ह्या सर्व काही गोष्टी थोड्याशा आपण काळजीपूर्वक करूया. थोडंसं सहानुभूती आप सॉरी सहानुभूती नाही, आपल्याला सहनशीलतेनुसार आपल्याला सर्व काही गोष्टी करायच्या आहेत. चुकीच्या गोष्टी काही कुठे पसरवू नका, अफवा पसरवू नका, एकमेकांना आपण धीर देऊया. लढाई आपली इथंच थांबलेली नाही, लढायचं तर आहे ना आपल्याला, भरपूर अजून लढायचं आहे मित्रांनो. आणि हा लढा काय इथेच थांबणार आहे का? नाही ना, पुढे अजून भरपूरशा लढाई आपल्याला लढायच्या आहेत. एकत्रित येऊन सर्वांनी लढायच्या आहेत. सर्व संघटना प्रतिनिधी एकत्रित येऊन त्या ठिकाणी एकजुटीने एक मताने सर्वांनी निर्णय मित्रांनो कामगार मंत्री महोदय, कामगार मंत्रीसुद्धा खुश झाले मित्रांनो. ज्यावेळेस मी पुन्हा एक वेळी त्यांना बैठकीनंतर भेटण्यासाठी गेलो होतो त्यावेळेससुद्धा आमचा एक गाववाला त्या ठिकाणी साहेबांना भेटण्यासाठी आला होता आणि आम्ही तिघंजणच होतो तिथे. आणि सर्व मीटिंगमधली झालेली घडामोडी ते त्यांना सांगत होते की अरे कसं झालं, काय झालं, अशा अशा बैठकीमध्ये अशा सर्व काय घटना झाल्या आणि सर्व त्याला ती हकीकत त्यांना सांगत होते. म्हणजे सांगण्याचा तात्पर्य आहे की संघटना प्रतिनिधी सर्वजण आपापल्या परीनं प्रयत्न चालूच आहेत आणि सुरक्षा रक्षकांनी सुद्धा आपले आपले प्रयत्न चालू ठेवायचे आहेत, ते कुठे थांबवायचे नाहीत. कुणाला जर काय अडचण आली तर मित्रांनो आपला व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्याच्यावरती तुम्ही संपर्क साधा. तुम्हाला काय अडचण येत असेल तर कृपया करून फोन नका करू, मेसेजेस करा. मेसेजेसना जेवढं उत्तर देता येईल तेवढं मला उत्तर दे मी देत राहीन मित्रांनो तुम्हाला.
परंतु फोन करत राहिला तर फोन मी घेऊ शकत नाही आहे आणि ज्यावेळेस घेतो त्यावेळेस मग खूप लेट आणि उशीर होतो आणि ह्या सगळ्या काही गोष्टी आपल्याला उशीर झाल्यामुळे फारच म्हणजे मग नंतर संभ्रम होतो की बाबा हा काही व्यक्ती फोनच घेत नाही आहे. तुमच्यासारखा मी सुद्धा साधारणसं सुरक्षा रक्षक आहे मित्रांनो आणि मी सुद्धा ड्युटी करतो, त्यामुळे ड्युटीवरती फोन घेणं अलाउड नाही, त्यामुळे आम्ही फोन काही घेत नाही आहे. आणि कुठे आपण मेसेजेस वगैरे नंतर सुटल्यानंतर पाहून त्याचं उत्तर पटपट पटपट देण्याचा प्रयत्न करत असतो. फोन कशासाठी मिस कॉल येऊन घेत गेलेला आहे पण कशासाठी माहीत नाही, परंतु मेसेजाचं उत्तर हे देता येतं, म्हणून मेसेज कृपया करून करत चला. मेसेज केल्याने मी त्यांना उत्तर देत राहीन. आणि पुन्हा एक वेळ काळजी करू नका, काही टेन्शन घेऊ नका मित्रांनो, होणार युनिफॉर्ममध्ये जो काही बदल आहे तो होणार. आता तुर्तास आपण या सर काय सगळ्या काय गोष्टी आपण या चाललेल्या ज्या आहेत त्या आपल्या चालूच ठेवायच्या आहेत, थांबवायचं नाही आहे, कुठेही थांबवायचं नाही आहे. पुन्हा एक वेळ जाऊन भेटायचं आहे, त्या आमदार साहेबांना जाऊन भेटायचं, पत्र दिलं म्हणजे संपलेलं नाही आहे, जाऊन भेटायचं आहे त्यांना, त्यांना सांगायचं आहे तुम्ही पत्र दिलं का साहेब गृह मंत्रालयामध्ये, हे जाऊन विचारायचं आहे, चौकशी करायची आहे. त्यामुळे आपणच प्रतिनिधी आहोत आणि आपणच आता पुढाकार घेऊन पुढे पुढे जायचं आहे मित्रांनो. प्रत्येक सुरक्षा रक्षक म्हणा किंवा प्रत्येकजण ह्याच्यासाठी झटतोय ना, मग आपण आपली एनर्जी इतरस्त घालवायची नाही आहे, चुकीच्या मार्गाने घालवायची नाही आहे, चुकीचं काही करायचं नाही आहे आणि चुकीचं काही होत असेल तर ते होऊनही द्यायचं नाही आहे. त्यामुळे आपली जी काही एकता आहे ती अशीच अखंडित राहिलं पाहिजे मित्रांनो. म्हणूनच आपल्याला कळकळीची विनंती आहे की काळजी करू नका, बिलकुल काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. होणाऱ्या गोष्टी ह्या होत राहतात आणि ह्या होणारच आहे, बदल हा नक्की होणार आहे, होणार आणि होणार आणि होणारच आहे. त्यामुळे काही शंका कुशंका घेऊ नका. काही गोष्टी ज्या असतात ते क्लेरिफिकेशन आपल्याला वेळोवेळी देत राहील, येत राहील हळूहळू पुढे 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 सगळ्या काही गोष्टी. त्यामुळे पुन्हा एक वेळ आपली काळजी घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.